नमस्कार, शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर छान मस्त असा उन्हाळा सुरू झालेला आहे. उन्हाळ्यातील छान नवीन नवीन पदार्थ पण बनवणं सुरू आहे. त्याचप्रकारे आपण आज पोह्यांचे पापड बनवणार आहोत, त्याची आपण रेसिपी बघूया. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो पोहे अर्धा किलो पोह्यांपासून आपण पापड बनवणार आहोत. अर्धा किलो पोहे आहे, याला आपण स्वच्छ करून घ्यायचे आहे, छान गाळून वगैरे स्वच्छ करायचे आहे. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते सुद्धा बघून घेऊया. लाल तिखट आहे या चम्मचने दीड चम्मच, जिरा पावडर आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे दीड चम्मच, हिंग आहे या चम्मचने एक चम्मच, मीठ आहे या चम्मचने एक चम्मच, पापड खार आहे या चम्मचने एक चम्मच. मेजरमेंट ब मेजरमेंट व्यवस्थित बघून घ्या, कारण की अर्धा किलो पोह्यांच्या पूर्ण व्यवस्थित मेजरमेंट आहे, याच्यामुळे पापड आपले व्यवस्थित होतील, बिलकुल तेलकट वगैरे काही होणार नाही, छान असे मस्त पापड होतील. तर मेजरमेंट तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. एक चाळणी घेतलेली आहे पोहे गाळायसाठी. आपण हे पोहे थोडे थोडे करून गाळून घेऊया, म्हणजे स्वच्छ करून घेऊया. काही कचरा वगैरे असेल तर निघून जाईल. काही एक्स्ट्राचा कचरा बारीक वगैरे असला तर तो निघून जाते. आपल्याला या पोह्याला छान मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे सगळे पोहे गाळून घेते. पोहे आपले छान व्यवस्थित गाळून झालेले आहे. आता आपल्याला याला भाजायचं आहे. तर गॅसवर एक आपण मोठी कढई ठेवणार आहोत आणि त्यामध्ये पोहे भाजून घेणार आहोत. गॅस ऑन केलेला आहे, कढई मोठी घेतलेली आहे आणि आता आपण कढई छान गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये पोहे भाजायचे आहे. छान गरम झालेली आहे. ही कढई जरा मोठीच आहे म्हणून मी संपूर्ण पोहे टाकून घेते आहे. याला व्यवस्थित भाजायचे आहे आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत. छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. पोहे भाजून घेतल्यामुळे काय होईल, जे आपण पीठ दळून घेणार आहोत ना मिक्सरमधून, तर ते छान व्यवस्थित पीठ दळलं जाईल. त्याच्यामुळे आपल्याला पोहे छान कुरकुरीत भाजून घ्यायचे आहे.
ही कढई मोठी आहे त्याच्यामुळे ते व्यवस्थित भाजलं जाणार आहे. तुमच्याकडे मोठी नसेल, मीडियम साईजची असेल तर तुम्ही दोन बॅचमध्ये पोहे भाजून घ्या, म्हणजे व्यवस्थित भाजले जातात पोहे. पापड खूप छान होतात, असे क्रिस्पी होतात, टेस्टी होतात, छान मस्त असे पापड पण बनतात याचे. करायला अगदी सोपी आहे. अशाच प्रकारे आपण पोहे भाजून घेऊया. बघा पोहे छान भाजले गेलेले आहे. एकूण आपल्याला पोहे भाजण्यासाठी सात मिनिटं लागलेले आहे. सात मिनिटात आपले पोहे छान व्यवस्थित भाजले गेलेले आहे. बघा छान कुरकुरीत झालेले आहे. बघा आता आपण याला थंड होण्यासाठी काढून घेऊया. गॅस बंद करून दिलेला आहे. छान आता कॉटनच्या कपड्यावर आपण संपूर्ण पोहे काढून घेऊया, म्हणजे गार करून घेऊया. बघा कॉटनच्या कपड्यावर आपण छान पोहे काढून घेतलेले आहे. याला आता थंड करायचे आहे आणि मग मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचे आहे. कॉटनच्या कपड्यावर काढल्यामुळे काय होते की गरम याने त्याला पाणी सुटत नाही, म्हणून असे एका कपड्यावरच काढायचे. कुठली पण भाजणी करायच्या वेळेस अशी कपड्यावरच काढायची, अशी डायरेक्ट परातीमध्ये वगैरे काढायची नाही. पोहे बघा छान गार झालेले आहे. असे हातात घेतल्यास असे क्रश होतात, म्हणजे व्यवस्थित आपले भाजले गेलेले आहे, छान कुरकुरीत झालेले आहे. आता आपण याला मिक्सरमधून छान बारीक दळून घेऊया. मिक्सरच्या पॉटमध्ये थोडे थोडे करून टाकायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे. संपूर्ण पोहे मी मिक्सरमधून छान पीठ करून घेते, दळून घेते. बघा अशा प्रकारे मी पीठ दळून घेतलेलं आहे. अजून भरपूर दळायचं बाकी आहे. अशा प्रकारे बारीक छान आता आपण छान एका चाळणीने गाळून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणात बनत असेल तर मग डायरेक्ट तुम्ही गिरणीवरून दळून आणा. हे अर्धा किलो आहे म्हणून मी मिक्सरमध्येच फिरवलेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि अशाच प्रकारे संपूर्ण पीठ आपण मिक्सरला फिरून घेऊया. बघा त्याला गाळून पण घ्यायचं आहे आपल्याला. सगळं संपूर्ण दळून झालेलं आहे. आता आपण याला चाळून घेऊया छान, म्हणजे काही एक्स्ट्राचं काही असेल तर ते निघून जाईल आणि छान फ्रेश पीठ आपल्याला मिळून जाईल. त्याच्यामुळे आपण संपूर्ण पीठ आता गाळून घेऊया. थोडं जाडं वगैरे असेल तर ते निघून जाईल.
बघा एवढं निघलेलं आहे, थोडं जाडसर. अशा प्रकारे आपण त्याला परत एकदा फिरून घेऊया. छान बारीक दळायचं, छान फिरवल्या जाते मिक्सरमध्ये. आपण पोहे छान कुरकुरीत भाजले त्याच्यामुळे आपलं पीठ पण व्यवस्थित येतं दळून छान मस्त असं, जसं गव्हाचं पीठ वगैरे असतं ना, बेसन पीठ गव्हाचं पीठ, त्याचप्रमाणे हे पण पीठ दळलं जाते. थोडं एक एक छोटा चम्मच जाडसर असं निघलेलं आहे, बाकी छान बारीक झालेलं आहे पीठ. बघा छान मस्त असं आपलं बारीक पीठ दळून रेडी झालेलं आहे, छान बारीक झालेलं आहे. आता आपण यामध्ये सग संपूर्ण मसाले ॲड करूया. बघा या चम्मचनी दीड चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, दीड चम्मच भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतलेली आहे, जिरं छान भाजून घेतलेलं आहे आणि त्याची पावडर तयार केलेली आहे, मिक्सरला फिरून घेतलेला आहे. एक चम्मच हिंग घेतलेला आहे, एक चम्मच मीठ घेतलेला आहे, म्हणजे चवीपुरतं तुम्ही मीठ घ्या, एक चम्मच भरून घेतलेला आहे. आणि पापड खार हा एकच चम्मच घ्या, कारण की हा सोड्याचाच प्रकार आहे, त्याच्यामुळे पापड पापड खार जास्त घेऊ नका, एक चम्मचच घ्या, नाहीतर पापड लाल होतील आणि मग तळाच्या वेळेस भरपूर सारं तेल पण त्याला शोषून घेतील, त्याच्यामुळे व्यवस्थित. आता आपण ह्याला सगळं मिक्स करून घेऊया, सगळीकडे लागलं पाहिजे असं मिक्स करायचं आहे. संपूर्ण पीठ व्यवस्थित आपल्याला सर्व बाजूनी व्यवस्थित असं दोन्ही हाताने चोळून घ्यायचं, म्हणजे संपूर्ण पिठाला जिरं जिरा पावडर संपूर्ण मसाले व्यवस्थित लागतात.
अतिशय सोपे आणि इझी पापड आहेत. एकदा करायला गेलं की भराभरा होतात. एकटे जरी करत असले तरी व्यवस्थित होतात. ज्यांच्याकडे ऊन नसेल त्यांच्यासाठी पण व्यवस्थित आहे. घरामध्ये फॅन खाली पण सुकू शकतो आपण. बघा अशा संपूर्ण आपण. आणि हे पीठ एकदा जर नसेल करायचं तर दोन तीन दिवस आपण करू शकतो. थोडे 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 पापड केले तरी होतं. एकट्या जर असेल, कोणी नसेल सोबत तर छान एकट्याला पण करता येते छान. काय करायचं, एक वाटी पीठ घ्यायचं आणि वाटीने मोजून घ्यायचं पीठ छान किती वाट्या भरते तर. आणि मग एका वाटीने एक वाटी पीठ घ्यायचं, त्याला छान शिजून घ्यायचं आणि त्याचे भराभर पापड करून घ्यायचे. बघा छान व्यवस्थित लागले गेलेलं आहे. आता आपण हे संपूर्ण पीठ मोजून घेऊया की किती भरतं ते. एखादी वाटी घ्यायची, मी पण तुम्हाला वाटीनेच दाखवणार आहे. चला मग आपण पीठ मोजून घेऊया. हे आता झालं आपलं प्रीमिक्स. आता आपण जेव्हा आपल्याला इच्छा झाली पापड बनवायची तेव्हा आपण थोडं घ्यायचं आणि पापड बनवायचे. या वाटीने आपण मोजून बघूया आपलं पीठ किती भरते ते. एकदम डच्च भरायचं नाही, हलक्या हाताने पीठ भरायचं. बघा ही एक वाटी या बाउलमध्ये काढून घेते मी. दोन वाटी, तीन वाटी, संपूर्ण पीठ आपलं चार वाटी बरोबर आहे. बघा छान चार वाटी पीठ आहे. तर आता कसं करायचं, एक वाटी पीठ घेतलं म्हणजे एकट्या जर असाल तर मग थोडेच करा, कारण की हे जर सुकलं गेलं तर मग भरभर पापड होत नाही, थोडंसं पापड करायला वेळ लागतं. म्हणून काय करायचं, एकट्या जर असाल तर एक वाटी पीठ घेतलेलं आहे तर दोन वाटी पाणी घ्यायचं, त्याला छान उकळी येऊ द्यायची, गॅस बंद करायचा आणि याला छान जसं आपण मोदकाची वगैरे उकळ काढतो त्याप्रमाणे आपल्याला उकळ काढून घ्यायची आहे. नंतर गॅस बंद करायचा आणि अर्धा तास तसंच त्याला ठेवायचं. चला तर मग आता आपण पापड कसे बनवायचे ते पण बघूया. आपलं एकूण चार वाट्या पीठ, हे आपलं एकूण चार वाट्या पीठ आहे छान असं. तर काय करायचं, एकच वाटी पीठ घ्यायचं, बाकीचं पीठ डब्यामध्ये भरून ठेवायचं. लगेच तेव्हा करायचे असेल तर तेव्हा करायचे, नाहीतर मग दुसऱ्या दिवशी वगैरे आपण या पिठाचे परत पापड बनवायला घ्यायचे. म्हणजे एकटे जर असेल तर लोड पण येणार नाही आणि पापड पण व्यवस्थित भराभरा होऊन जाईल.
पीठ आहे. आता आपण छान याच वाटीने दोन वाटी पाणी गरम करणार आहोत आणि ते छान मिक्स करणार आहोत. चला तर मग दोन वाटी आता आपण पाणी गरम करायसाठी ठेवूया. दोन वाटी पाणी गरम करायला ठेवूया. दोन वाटीच घ्यायचं आहे बरं, जास्त पाणी घ्यायचं नाही. ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या पाणी हवं आहे. गॅस गॅस ऑन केलेला आहे. दोन वाटी पाणी आपण छान उकळून घ्यायचं आहे. याला छान उकळी येऊ देऊया आणि त्याच्यानंतर आपण पीठ मिक्स करूया. पाणी आपलं छान उकळलं गेलेलं आहे. आता काय करायचं, गॅस बंद करून द्यायचा. पूर्ण गॅस बंद करून दिलेला आहे. आता हे संपूर्ण पीठ याच्यामध्ये टाकायचं आहे. गॅस बंद करायचा बरं का, बिलकुल गॅस सुरू ठेवायचा नाही. गॅस बंद करायचा आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला असं वाटेल की पातळ झालेलं आहे म्हणून, पण ते पोहा आहे म्हणून सगळं पाणी त्यामध्ये मिक्स होऊन जाते. म्हणून गॅस बंद करूनच करायचं आहे आपल्याला. बघा सगळं पीठ असं मिक्स झालेलं आहे. आपण गॅस बंद करून ठेवलेला आहे. मोदकाची कशी आपण उकळ काढतो त्याप्रमाणे आपल्याला उकळ काढून घ्यायची आहे याची. अशा प्रकारे छान आपलं मिक्स झालेलं आहे. आता याला अर्धा तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे. गॅस बंद ठेवायचा आणि अर्धा तास त्याला छान मुरू द्यायचं चुप असं छान झाकून याला अर्धा तास तसंच ठेवायचं आहे. याला अर्धा तासानंतर मग आपण याचे पापड बनवायला घेऊया. अर्धा तास याला रेस्ट करायला ठेवून देऊया. अर्धा तास झालेला आहे बघा, छान आपली उकळ पण छान म्हणजे आपलं हे छान सॉफ्ट झालेलं आहे बघा. आता आपण एका परातमध्ये काढून घेऊया आणि छान त्याला मिक्स करूया. आता आपल्याला छान याला हाताने किंवा मॅशरनी मॅश करून घ्यायचं आहे. हातानेच करायचं, जसं आपण कणिक मळतो ना तसं एक छान असा गोळा मळून घ्यायचा, म्हणजे सगळं एकजीव होतं आणि व्यवस्थित आपल्याला पापड करायला मदत होते. म्हणजे भराभर भराभर पापड आपले लाटून होतात. हाताला तेल वगैरे लावायची पण गरज पडत नाही बघा, बिलकुल चिपकत पण नाही आहे. शक्यतो तेलाचा पिठाचा वापरच करायचाच नाही, म्हणजे वर्षभर पापड छान राहतात. अशा प्रकारे छान बघा छान असा गोळा झालेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं सगळं.
छान आपण गोळा तयार केलेला आहे. आता याला आपण छान असं लांब करूया आणि छान सारखे त्याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक छान असा मोठा गोळा करून घ्यायचा. चाकूने कट करायचा, म्हणजे छान याचे आपल्याला छान गोळे बनवून घ्यायचे छोटे छोटे. आणि याला झाकून ठेवायचं प्लेटनी किंवा मग एखाद्या टॉवेलनी वगैरे कापडनी वगैरे छान झाकून ठेवायचं. आता याचे सारख्या आकाराचे आपण गोळे बनवून घेऊया. सुपारी जेवढी असते त्याप्रमाणे, जेवढे तुम्हाला छोटेच करायचे, म्हणजे हे जेव्हा आपण तळतो ना तेव्हा पुन्हा डबल पापड होतात, त्याच्यामुळे याचे छोटे छोटेच गोळे करून घ्यायचे. अशा प्रकारे बघा, एकसारखे गोळे करून घ्यायचे. अशाच प्रकारे आपण संपूर्ण गोळे बनवून घेऊया. एकूण पंचेचाळीस म्हणजे छोटे छोटे गोळे आपले रेडी झालेले आहे. म्हणजे याचे एका वाटीचे पंचेचाळीस पापड बनवता येतील आपल्याला. चला तर मग आता पापड आपण कसे बनवायचे हे बघूया. यांना आपण झाकून ठेवूया, म्हणजे त्याला कडक होणार नाही, त्याच्यामुळे असं झाकून ठेवून द्यायचं. आणि आता आपण पापड बनवायला सुरुवात करूया. एक स्वच्छ कॅरी बॅग घ्यायची, तिला कट मारायचं. कुठून जास्त रेषा वगैरे असल्या नाही पाहिजे, प्लेन असली पाहिजे. त्याच्यामुळे प्लेन असल्यावर पापडला रेषा वगैरे पडणार नाही. अशा हे बघा, आता अशी एक कॅरी बॅग ठेवलेली आहे. ही अशी रिटर्न घ्यायची आहे आपल्याला. याच्यावरच एक अशी छान अशी प्लेट वगैरे घ्यायची. हा असा गोळा ठेवायचा. तेल वगैरे लावायची काही गरज नाही आहे. मध्यभागी ठेवायचा छान आणि याला असं प्रेस करायचं. हे बघा, अशा प्रकारे पटापट होतात. व्यवस्थित प्रेस करायचं अशा प्रकारे. आणि थोडंसं मग असं वाटलंच तर असं हाताने असं प्रेस करून घ्यायचं.
छान ज्या आकाराचे पाहिजे त्या आकाराचे छान बनवून घ्यायचे, कारण की हे जास्त मोठे नकोच, कारण की तळल्यावर ते डबल फुलतात छान, म्हणून छोटे छोटेच बनवायचे. बघा अशा प्रकारे बघा किती सुंदर बिना तेल लावता पीठ लावता एकदम व्यवस्थित होतात, नाही चिपकत काही नाही. कॅरी बॅग घ्यायची, छान सरळ असायला हवी आणि हा एक गोळा याच्यावर ठेवायचा छान. परत याला एक फोल्ड मारायची, त्याच्यामध्ये हा गोळा ठेवायचा, एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटने छान प्रेस करायचं असं ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे पापड रेडी करायचे. बघा अशा प्रकारे पापड रेडी होतात छान, एकदम जाड पण नाही एकदम पातळ पण नाही, या साईजमध्ये मी पापड बनवत आहे. तुम्हाला अजून मोठी साईज पाहिजे असेल तर तुम्ही मोठी साईज पण बनवू शकता. आणि हे पापड डबल फुलतात, त्याच्यामुळे ही साईज ठीक आहे. छान तळल्याच्या नंतर छान फुलतात, म्हणून छोटे छोटेच बनवा. आता हे मी उन्हामध्ये वाळायला ठेवते. जर अशी पुरी मेकर असेल, खिची मेकर असेल तर तुम्ही यानी पण पापड बनवू शकता, यानी तर खूप फास्ट होतात. आता माझ्याकडे हे आहे, याने मी तुम्हाला बनवून दाखवते. फक्त याला प्रेस करायचं आहे, असा एक गोळा ठेवायचा, याने फटाफट होतात. अशा प्रकारे बघा छान असे पापड रेडी होतात. अशाच प्रकारे आपण संपूर्ण पापड बनवून घेऊया, खूप इझी आहे. अजून एक दाखवते बघा, लास्टला जे असतात ना ते थोडेसे हार्ड होतात, म्हणजे थोडंसं ते पीठ थंड होते, त्याच्यामुळे पोहा आहे त्याच्यामुळे तो लगेच थंड होऊन जातो, मग पो पापड बनवायला थोडासा त्रास जातो. मग काय करायचं, जेव्हा पापड आपला हे होतं जास्त प्रेस करायचं बसायचं नाही, मग असं बोटाने छान असं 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 साईडला प्रेस करायचं, म्हणजे पापड आपले व्यवस्थित बनतात, एकसारखे बनतात. दोन तीन जे लास्टमध्ये पापड राहतात ना त्याला थोडासा त्रास जातो. पुरी मेकर असेल त्याने लवकर होतं, पण असं प्लेटनी वगैरे बनवायचं असलं तर थोडंसं हार्ड जाते, त्याच्यामुळे असं प्रेस करायचं बोटाने, म्हणजे एकसारखा होऊन जातो, लगेच होतं, जास्त वेळ नाही लागत. नाही तर मग आपल्या डायरेक्ट बेलन घ्यायचं आणि त्यांना थोडंसं हलक्या हाताने त्याला फिरवायचं. बघा छान असा मस्त हा पण झालेला आहे. आता आपण संपूर्ण पापड बनवून घेऊया. मी जर एकट्याच असेल ना तर मग एकाच वाटीचे बनवायचे, मग पटकन पण होतात आणि इझी पण. आणि ते प्रीमिक्स करून ठेवलेलं आहे आपण, ते महिना एक महिना तरी टिकतं. पाण्याचा हात लागू द्यायचा नाही, छान महिनाभर राहतं. आणि हे पापड वर्षभर छान टिकतात, छान होतात. आणि सगळ्यात सोपे हे पापड आहे, खायला खूप छान लागतात टेस्ट. हे बघा, छान असे संपूर्ण पापड आपण बनवून घेऊया. आणि ज्यांच्याकडे ऊन नसेल येत ना त्यांना पण करता येतं, असं नाही आहे की ऊनच येत नाही बाबा मग पापड कसे करायचे. छान फॅन खाली ठेवायचे दोन दिवस आणि जिथे थोडीशी ऊन येत असेल तिथे मग लास्टमध्ये दोन दिवसाच्या नंतर मग त्याला थोडं ऊन दाखवायची, म्हणजे छान वर्षभर पापड आपले टिकतात, छान होतात. पोरी मेकरनी तर भरपूर लवकर इझी होतात बनवायला, फटाफट होतात. बघा, अशाच प्रकारे आपण संपूर्ण पापड बनवून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपण घरामध्ये बनवून घ्यायचे आणि नंतर मग उन्हामध्ये वाळून वाळायला ठेवायचे. बघा, चिपकत नाही, काही नाही, काही नाही. आता आपण याला उन्हामध्ये वाळायला ठेवूया. अशी मी एक कॅरी बॅग आथरलेली आहे अंगणामध्ये, छान आमच्या वरतीच ऊन येतं, त्याच्यामुळे असे संपूर्ण पापड आता वाळायला टाकायचे. उन्हीत जायचं पण काम नाही, कारण की घरातच बनवता येतात, त्याच्यामुळे खूप इझी आहे आणि घरात पण सोकू शकतं, फॅनखाली पण, असं काही नाही उन्हीमध्येच ठेवले पाहिजे म्हणून, पण थोडा वेळ लागतो. अशा प्रकारे संपूर्ण पापड मी बनवून घेते. अशा प्रकारे आपले संपूर्ण पापड रेडी झालेले आहे. याला छान आता आपण मस्त उन्हामध्ये वाळू देऊया आणि संध्याकाळी बघूया कसे पापड बनतात ते. प्रकारे आपले छान पापड रेडी झालेले आहे मस्त. आता छान उन्हामध्ये वाळू देऊया आणि मग दोन दिवस छान उन्हामध्ये वाळू द्यायचे आणि त्याच्यानंतर मग पापड आपले रेडी होतात, मग डब्यामध्ये भरून ठेवायचे. पापड झालेले आहे, एका वाटीचे पंचेचाळीस पापड झालेले आहे आपले. जर एकटे असाल तर मग एकाच वाटीचे बनवा, कारण की इझी जातं. वाटल्यास ते संपल्यावर परत दुसरं पीठ, फ्रेश पीठ बनवा आणि त्याचे पापड बनवा. आणि पीठ पण आपलं प्रीमिक्स करून ठेवलेलं आहे, ते छान एक महिना टिकतं. अशा प्रकारे आपण आता संपूर्ण पापड वाळू देऊया आणि नंतर मग बघूया. आता आपण एक कढई ठेवलेली आहे, यामध्ये आपण तेल टाकणार आहोत आणि पापड आपले तळून बघणार आहोत कशा प्रकारे झाले तर.
पण आपण तेल चेक करूया गरम झालं का तर. तेल छान गरम झालेलं आहे बघा, छान गरम झालेलं आहे. आता आपण पापड तळण्यासाठी एक पापड आधी टाकून बघूया. बघा अजून आपले छान असे वाळायचे आहे पापड, अजून एक दिवस उन्हामध्ये टाकायचे आहे आपल्याला. तरी पण बघा आजच बनवले आपण आणि आजच आपण तळून बघत आहोत. बघा छान झालेले आहे आपले पापड. आपण पापड तळून घेणार आहोत. बघा बघा कसा छान पापड आपला फुललेला आहे. साईज पण बघा कशी छान मोठी झालेली आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. बघा किती छान झालेला आहे. बघा मस्त असे पापड छान फुलत आहे. आजच बनवलेले आहे आपण, तरी छान वाळलेले आहे. परत एक दिवस उन्हामध्ये वाळायला टाकायचे. बघा छान मस्त असे पापड फुलत आहे आपले. गॅस बंद करून देऊया. बघा किती सुंदर पापड झालेला आहे, हो की नाही? छान झालेला आहे. छोटे केले होते, बघा किती छान फुललेले आहे, छान मस्त दुप्पट झालेले आहे.
बघा, अतिशय सोपी, अतिशय इझी असे आपले मस्त सुंदर असे पोह्याचे पापड रेडी झालेले आहे. तेलकट पण नाही झालेले आहे, छान झालेले आहे, छान दुप्पट फुललेले आहे. बघा, मस्त असे पापड झालेले आहे आपले. छान असं हातात घेताच बघा, असं हातात घेताच चुरा हो होण्यासारखे असे छान पापड झालेले आहे, मस्त कुरकुरीत झालेले आहे. बघा छान असं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद. अतिशय सुंदर आणि टेस्टी पापड आपले बनवून रेडी झालेले आहे. बघा, छान मस्त पापड बनलेले आहे, तळून पण घेतलेले आहे आपण.